जय रघुवीर. श्रोते हो, संत कबीर हे व्यवसायानी जुलाहा म्हणजे विणकर होते. दैनंदिन जीवनातली कर्तव्य करत स्वतःचा व्यवसाय सांभाळत भगवंताचं अनुष्ठान ठेवता येतं हे कबीरजींनी दाखवून दिलं. आपल्या या कर्तव्यपरायण अनन्य भक्तावर प्रसन्न होऊन भगवान श्रीरामप्रभू स्वतः कबीरजींचे शेले विणायला येत अशी आख्यायिका सुप्रसिद्ध आहे. कबीरजींच्या पदरचनांची भाषा सद्धू कड्डी या नावानी ओळखली जाते. त्यांच्या रचनांमध्ये वेद, उपनिषद, गीता, पुराण, कुराण यांचा प्रभाव लक्षणीय आहे. शाश्वत सत्य कथन करणारी भाषा भावगंभीर, सघन विचारांची, प्रवाही, ओजस्वी अशी असल्याने लोकप्रिय ठरली. संत नामदेवजी महाराजांच्या अभंगाप्रमाणेच कबीरजींचेही सव्वा दोनशे दोहे, इतर काही पदं शिखांच्या गुरुग्रंथ साहिब या पवित्र धर्मग्रंथात समाविष्ट आहेत. कबीरजी हे निर्गुणोपासक असले तरी श्रीरामाचे अनन्य भक्त आहेत. परंतु केवळ दांभिक बाह्याचरणाच्या कर्मठतेला त्यांचा कडाडून विरोध आहे. रामनामाचं मर्म समजून घ्या हे तत्व सांगताना ते म्हणतात, दशरथ सुत तिहू लोक बरवाना, राम नाम का मर्म है आना. दशरथ सुत तिहू लोक बरवाना, राम नाम का मर्म है आना. अर्थात दशरथ पुत्र राम तर तिन्ही लोकात सर्वत्र अणुरेणूत निवास करतो. मुखानी राम राम जपताना राम हे निर्गुण ब्रह्म अनादी तत्व समजून घ्या अशी त्यांना कळकळ आहे. आपल्या महाराष्ट्रातले थोर संत श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज सांगतात की भगवंत करता आहे, खरं करतेपण भगवंताचा आहे हे समजून मीचा म्हणजेच अहंकाराचा लय भगवंताच्या पायाशी करणं म्हणजेच समजून नाम घेणं होय. अन्यथा रामराम असा केवळ यांत्रिक उच्चार करणारे पुष्कळ जण असतात, परंतु त्यांना त्या नामस्मरणाचा गर्भित अर्थच ठाऊक नसतो. याच आशयांचा कबीरजींचा दोहा सांगतो, राम राम हर कोई कहे ठग ठाकुर और चोर. राम राम हर कोई कहे ठग ठाकुर और चोर, जिस नाम से ध्रुव प्रल्हाद तरे वह नाम कोई और.
जिस नाम से ध्रुव प्रल्हाद तरे वह नाम कोई और. कबीरजींच्या मते सर्वव्यापी ईश्वराला केवळ मंदिरात अथवा अन्य कोण्या धर्माच्या प्रार्थनास्थळात सीमित ठेवू नये. कबीरजी जे आत्मतत्व जाणतात त्या परातत्वाला शोधायला साधकाला बाहेर कोणत्याही ठिकाणी फिरण्याची आवश्यकता नाही. ज्याप्रमाणे कस्तुरी मृगाच्या नाभीतच सुगंध असताना ते त्याच सुगंधाच्या शोधात सर्वत्र भटकत राहतं, तसंच हे सूक्ष्म परमतत्व तर जीवाच्या अगदी जवळ हृदयात आत्माराम स्वरूपात वसलं आहे. म्हणूनच अध्यात्माच्या वाटेवर प्रगती इच्छिणाऱ्या साधकांनी बहिर्मुख न होता शांत स्थिरचित्तानी अंतर्मुख होऊन ईश्वराचा शोध स्वतःमध्ये घ्यावा. असं केलं तर अगदी क्षणभरातही ईश्वर दर्शन होईल. या आशयाचा दोहा सांगतो. मोको कहा ढूंढे रे बंदे मैं तो तेरे पास में, मोको कहा ढूंढे रे बंदे मैं तो तेरे पास में, ना मैं मंदिर ना मैं मस्जिद ना काबे कैलास में, ना मैं मंदिर ना मैं मस्जिद ना काबे कैलास में, खोजी हूँ तो तुरत ही मिलू हूँ पल भर की तालास में, खोजी हूँ तो तुरत ही मिलू हूँ पल भर की तालास में. गरज आहे ती या मार्गावर चालण्याची. जानकी जीवन स्मरण जय जय राम.